हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. यावेळी टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे 7 वाजलेले आहेत. आजचा वार बुधवार आहे आणि इकडे बनत आहे मॉर्निंगचा गरमागरम चहा आणि तोच पण मी काढून ठेवलेले आहेत. म्हणजे वेदिका पण थोड्या वेळा जायला निघणार आहे, तिची कॉलेजची टायमिंग होते, परत यांना पण लेट होत आहे. म्हणजे वेदिका कालच आलेली आहे, काल संकष्टी चतुर्थी होती, तर रात्री पुरणपोळीचा स्वयंपाक बनला, मोदक वगैरे, बापांची पूजा आरती झाली, जेवण झालं. परत फक्त बाबांना वेदिकानं राखी बांधलेली होती, यांना बांधलेली नाही, कारण यांना येता येता खूप लेट झालेला होता. तर आता वेदिकानं यांना पण राखी बांधली, चहा वगैरे घेतला सगळ्यांनी. हे गॅरेजला गेलेले आहेत. वेदिका पण रेडी झालेली आहे कॉलेजला जाण्यासाठी आणि दिनेश तिला नेऊन सोडेल आणि दिनेश पण थोड्या वेळात कॉलेजला जायला निघणार आहे, कारण दिनेशची तब्येत आता ठीक आहे. तुम्ही विचारतही होता की ताई आता दिनेशची तब्येत कशी आहे, दीपकचा फोन येतो का, दीपक बरा आहे का, बाबांची तब्येत कशी आहे. तर हो ताईनो, सगळे खूप छान आहात आणि तुमच्या अशी इतके सुंदर कमेंट जेव्हा मी वाचते ना, खरंच माझं हृदय भरून येतं. खूप काळजीपूर्वक तुमचे कमेंट येत असतात, त्याबद्दल अगदी हृदयापासून तुमचे आभारी आहे. तर इकडं वेदिकाला अगोदर दिवशी नेऊन सोडून येईल कॉलेजला, मग त्यानंतर तो पण रेडी होऊन जायला निघेल. आणि आज दिवसभरामध्ये कुठलीही कामं आहेत तर कपडे, खूप सारे कपडे आहेत जे मी देवस्थानी गेले होते तेव्हा आल्यानंतर थोडेफार मी धुले, थोडेफार राहिलेत, कारण वातावरण पण ठीक नाही. सगळे कपडे एकत्र धुवून तर ऊन पण तितकं व्यवस्थित पडत नाही आहे आणि ते कपडे हडकणार नाही आहेत. तर ही जी मी पर्स आणलेली होती छोटी, ते वेदिकाला दिलेली आहे. म्हणजे तिच्यासाठी काहीतरी कुठंतरी घ्यावं तर काही मला व्यवस्थित तिथं भेटलेलं नाही आहे, त्यामुळे मी फक्त जी एक पर्सच घेतलेली आहे वेदिकाला, कारण रेट तरी असे ना की इथंच मला ते ठीक वाटत होते. कमलनगरमध्ये जर आपण ते घेतलं त्यापेक्षा कमी रेटमध्ये छान क्वालिटीचे इथंच भेटणार आहेत. जिथं मी देवस्थानी गेले होते तिथं जे बाजार भरलेला होता, इतकी महाग सगळ्या वस्तू आणि क्वालिटी पण तितकी व्यवस्थित नव्हती त्याची, त्यामुळे मी जास्त काहीही खरेदारी केली नाही. जितकी केली मी तुम्हाला शेअर करेन, कारण आता या वेळेमध्ये कामाचा गोंधळ खूप आहे, त्यामुळे व्हिडिओ पण तुम्हाला खूप लेट येत आहेत, कारण खूप कामाचा गोंधळ, कुठलं अगोदर करायचं कुठलं नंतर करायचं मला सुचत नाही. एकतर घरभर पसारा, त्यामध्ये सणवार, श्रावण महिना, दररोज पूजा पुनस्कार, परत स्वयंपाक पाणी, आणि तुम्हाला माहिती आहे सगळ्यांचं वेगवेगळं असतं घरामध्ये, एकसारखा स्वयंपाक सगळेजण जेवत नाहीत, त्यांना वेगळं लागतं, यांना वेगळं लागतं, त्यामध्येच मला वेळ भरपूर जात आहे. तर असो, कपडे सगळे मी हातानं धुलेले आहेत, थोडेफार मी मशीनला लावलेले होते. आणि जे माझे नवीन ड्रेस आहेत, नवीन कपडे आहेत, साड्या आहेत, असे कपडे सगळे मी हातानं धुलेले आहेत. आणि कपडे मी अगोदर धुवून खाली दोरीवरती टाकलेलं होतं, पण वातावरण तितकं व्यवस्थित नाही आहे, बघू शकता.
ऊन नाही आहे कडक, पण हवा छान आहे म्हणून मी सगळे कपडे वरती आणलेले होते. पण फक्त एक 15 ते 20 मिनटामध्ये पाऊस आलेला होता आणि इतक्या माझ्या एरजाऱ्या झाल्या ना आज, खालीवरी खालीवरी खूप एरजाऱ्या झाल्या. कपडे ओलेच आणून मी सोफ्यावरती टाकले. त्यानंतर ऊन परत पडलं, मग परत वरती घेऊन गेले, परत मग ते कपडे खाली घेऊन आले. आज खरंच खूप साऱ्या एरजाऱ्या यामध्ये झाल्या आणि वेळ पण खूप सारा गेला. तर असो कपडे मी नंतर बाहेरच नेऊन घातलेले होते दोरीवरती, वरती काही मी गेले नाही. मग तितक्यात दिनेश पण आला कॉलेजहून. आल्यानंतर जेवण केला, म्हणजे तब्येत ठीक आहे तरी पण आणखीन टॅबलेट घ्यायचे आहे दिनेशला, म्हणजे 3 दिवसाचे दिलेले आहेत ते. तर गरम पाणीच देत आहे मला, गार पाणी देत नाही दिनेशला, कारण टायफॉइड वगैरे झालेला आज तर आहे थोडंफार, त्यामुळे एकदम आंबट वस्तू किंवा तेलकट किंवा गार पाणी असं देत नाही आहे. म्हणजे जोपर्यंत औषध गोळ्या आहेत तोपर्यंत गरम पाणीच करून दिलेलं आहे. तर दिनेशचं जेवण खाणं झालेलं आहे. थोडा वेळ बाहेर जाऊन आला, पप्पाकडे जाऊन आला, फिरणं वगैरे झालेलं आहे. म्हणजे जेव्हा तब्येत बिघडली तेव्हा कुठंच जात नव्हता, फक्त थोडंफार खायचं आणि झोपायचं इतकंच होतं. पण आता बाहेर वगैरे जाऊन आला, म्हणजे तब्येत छान झालेली आहे. आणि इकडं बिस्किट जे मी आणलेले होते ते पण आता काढत आहे. म्हणजे काय झालं ना, एक पॉकेटामध्ये एक बिस्किट घेतला आणि त्यानंतर तसंच ठेवलं, पण ते खुल्लं ठेवल्यामुळे काय होतं, बिस्किट नरम पडतात. तर म्हणलं हे अगोदर डब्यात भरून ठेव, कारण आता तू एक एक घेशील आणि पॉकेट तसंच ठेवशील, त्यामध्ये मुंग्या पण तितक्या जाणार आहेत आणि ह्या हवेमुळे ते गार पण होणार आहेत. म्हणून इकडे 2 डबे मी क्लीन केलेले दिलेले आहेत. या डब्यामध्ये सगळे बिस्किट भरून ठेवत आहे. परत बाबाही बसलेले तर त्यांना 2 बिस्किट दिलेलं आहे खाण्यासाठी, हा पण खात आहे. आणि बाकीचे सगळे डब्यात भरून ठेवायला सांगितलेले आहेत, कारण मुलांचं कसं आहे, घेतात घेत वेळेस खाली थोडंसं सांडणं, मग तिथं परत मुंग्या होणं, हा सगळं होतं. आणि त्यामध्ये खास करून बिस्किट असे हवा लागल्यामुळे नरम होतात, म्हणून मी सगळे डब्यात भरून ठेवलेलं आहे अशा पद्धतीनं. परत आता स्वयंपाक पाणी होणारच आहे, म्हणजे आता ही संध्याकाळची वेळ आहे, स्वयंपाक करायचा. आज दिवसभरात फक्त कपड्यामध्येच माझा दिवस गेलेला आहे, त्यामध्ये जास्त वेळ गेला, वेगळी कुठली कामं मी काढलेली नाहीत. आणि शुक्रवारी आहे वैभवलक्ष्मीचं उद्यापन, तर ती थोडीफार तयारी मला करायची होती, पण आज काहीच करणं मला झालेलं नाही आहे. तर उद्या मी करणार आहे थोडीफार तयारी, कारण अशी काही कामं करायची आहेत तर अगोदरच मी नियोजन करून ठेवते, कारण त्या दिवशी होणार नाही आणि एक तरी मदतीला पण कोणी येत नाही आहे. कारण आता यावेळेत मी पूजाला सांगितलं, म्हणजे जाऊबाईला यायला सांगितलं, ती पण नाही आहे, ती गेलेली आहे देवदर्शनाला. 2-3 दिवसाचा प्रवास आहे तिचा, तर तेच म्हणत होती की मी पण गेलेली आहे. परत वेदिकालाही कॉलेजमुळे येणं होत नाही आहे. आता आणखीन कुणाला सांगेन, आता माहेरी सांगेन तर आई फक्त एकटी आहे, तिकडं सोनल पण नाही आहे आता, त्यामुळे तिकडे कुणाला सांगायला मला जमत नाही असं झालेलं आहे. या वेळेमध्ये जीही करायचं आहे एकटीला करायचं आहे, कारण दिनेशचं पण कॉलेज असतं आणि मुलांच्या मनात आल्यासारखं काही कधी मनात आलं तर करतात, कधी मन नसलं तर करत नाहीत, असं पण असतं. त्यामुळे जेही करायचं आहे म्हणजे नियोजन अगोदरच करून ठेवलं, थोडीफार तयारी अगोदरच करून ठेवली तर थोडंसं लवकर आपली कामं होतात. तर इकडे सगळी बिस्किट भरून ठेवलेत, म्हणजे 3 प्रकारचे बिस्किट आहेत, 4 प्रकारचे घेतलेले होते, एक पॉकेट खाऊन संपवलेलं आहे, बाकीचे जे आहे ना ते डब्यात भरून ठेवलेले आहेत. आणि इकडं रात्रीचा स्वयंपाकही सुरूच आहे. आज मी बनवलेलं आहे पिठलं, म्हणजे याला नावं प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी दिले असतील, कोणी झुमका म्हणतं, कोणी पिठलं म्हणतं, कोणी काय म्हणतं. तर मी यामध्ये कसुरी मेथी टाकून खूप सारे कांदे टाकून हे बेसन मी बनवलेलं आहे. परत भाकरी भात हे सगळं बनलं, जेवणं खाणं झालं.
कालचा दिवस असा गेला, हा दुसरा दिवस आहे. आजचा वार गुरुवार आहे आणि दिवसभरामध्ये कपड्याचंच काम केलं, त्यामुळे व्हिडिओ वगैरे मी आज बनवलंच नाही आहे, कारण दिवसभर कपड्याचाच गोंधळ होता. खूप सारे कपडे धुणं, उन्हाला घालणं, परत आणणं, परत हे रिमझिम पाऊस सुरू, त्यामध्ये मी व्हिडिओ वगैरे काहीच बनवलं नाही. आज धावपळ खूप झाली माझी. आणि इथं मी आता करत आहे उद्याची थोडीफार तयारी, म्हणजे उद्या वैभवलक्ष्मी उद्यापन आहे. कारण मी जेव्हा देवस्थानी जात होते तेव्हाच माझे शुक्रवार कंप्लीट झालेले होते, पण मला उद्यापन करणं झालं नाही, कारण घाईगडबड खूप झाली त्यावेळेमध्ये आणि मी तसेच गेलेले होते. तर आता मला आता मागं टाकणं ठीक नाही आणि सगळ्यात छान दिवस म्हणजे श्रावण महिना आहे आता, तर उद्या करूया त्या विचारानं मी इकडं ब्लाऊज पीस वगैरे सगळं आजच काढून ठेवलेलं आहे. जी ही पूजेची सामग्री आहे. परत मी खीर देण्यासाठी स्टीलच्या वाट्या पण आजच आणायला लावलेल्या आहेत. म्हणजे फक्त 7 सवासणी मी सांगणार आहे. ही तिसरी वेळ आहे माझी पूजा संपवण्याची, म्हणजे हे उद्यापन जे आहे ना तिसरं आहे. अगोदर मी 2 वेळा वैभवलक्ष्मी व्रत केलं, उद्यापन केलं. आता म्हणजे असं म्हणतात केलं तरी एक वेळा करायचं नाही तरी 3 वेळा करा आणि त्यानंतर आपण कितीही करू शकता, पण असं म्हणतात की 2 वेळा करून सोडायचं नाही. म्हणून मी हे तिसऱ्यांदा आता उद्यापन करत आहे आणि 7 सुहासिनी मी सांगणार आहे. त्या हिशोबानं ब्लाऊज पिसा काढून ठेवल्या. परत लक्ष्मी मातेची पुस्तक मी आणायला लावलेली आहेत आणि स्टीलच्या वाट्या आणायला लावल्या. थोडीफार तयारी मी अगोदरच करायला लावलेली आहे. आणि इकडे बघू शकता दिनेश चिम्म भिजून आलेला आहे. एक तर तब्येत ठीक नाही तरी पण ऐकत नाही, पावसामध्ये हिंडणं फिरणं सुरूच आहे याचं. तर मला अगोदर केस वगैरे पुसून घे, कपडे चेंज कर. आणि इकडं केस जे आहेत ना ते या मशीननं, म्हणजे हे जे ड्राय मशीन आहे यानं पूर्ण केस सुकवून घे, म्हणजे लवकर हडकले जातील. कारण मुलांचं कसं आहे, लक्ष देत नाहीत, मग नंतर तब्येत बिघडली की सगळ्याला पूर्ण घरच्याला टेन्शन येतं त्याचं, तसंच आहे. तर आता बनत आहे रात्रीचा स्वयंपाक, म्हणजे मेथीची भाजी मी बनवलेली होती, पण आज भाकरी भात हे सगळं बनलं. गुरुवारची पूजा झाली, हे गावाकडे जाऊन आले. तर कालचा दिवस असा गेला, हा दुसरा दिवस आहे, म्हणजे 2-3 दिवसाचा मिक्स व्हिडिओ तुम्हाला येत आहे. आजचा वार सांगितलं, आजचा वार शुक्रवार आहे. तर आज मला वैभवलक्ष्मी उद्यापन करायचं आहे. थोडीफार तयारी मी कालच करून ठेवलेली आहे, नियोजन करून ठेवलेलं आहे की काय काय आणि कशा पद्धतीनं बनणार. कारण जेव्हा एकटीवरती पूर्ण घरचा लोड किंवा हे सगळं आपल्याला करायचं आहे आणि कोणी मदतीला येणार नाही, तर त्याचा विचार, त्याचा नियोजन अगोदरच मी करून ठेवते की कशा पद्धतीने काय काय करायचं आहे. कालच मी सुहासिनी सांगून आलेले आहे. आणि इकडं आता अगोदर मी पाणी भरून घेते. टायमिंग सांगेन तर आता मॉर्निंगचे 8:30 8:45 वाजलेले आहेत. तुम्ही म्हणसाल तर इतका लेट झाला का, म्हणजे इतक्या लेट तू सुरुवात केली. तर लेट सुरुवात नाही केली, मी रोजच्या वेळेतच उठलेले आहे. अगोदर बनलेला आहे सगळ्यांसाठी स्वयंपाक, कारण पूजा पुनस्कार परत आता सुवासनी जेवणं दुपारचे 2-3 वाजतील, त्याचा काही हिशोब नाही आहे. तर आता तोपर्यंत सगळे घरचे उपाशी तरी राहणार नाहीत, म्हणून मी अगोदर जे रोजचा स्वयंपाक आहे ते मी बनवला. सगळ्यांना टिफिन दिलं, त्यांना टिफिन दिलं, दिनेशचं जेवण, बाबांचं जेवण, सगळ्यांचं आवरलं. मग त्यानंतर आता इकडं पाणी भरून घेत आहे मी आणि मग परत स्वयंपाकाला मी सुरुवात करणार आहे. स्वयंपाकामध्ये काय काय बनणार आहे, वरण भात चपाती, म्हणजे पुरण वगैरे मी बनवलेलं नाही आहे. खास करून वैभव लक्ष्मी व्रत जेव्हा आपण उद्यापन करतो तर खिरीचा मान असतो, तर खीर बनणार आहे, परत चपाती, भाजी, भात, वरण हे सगळं मी बनवणार आहे. तर अगोदर मी पाणी भरून ठेवलेलं आहे, एक कॅन भरून ठेवलं आणि एक हांडा म्हणजे जेही स्वयंपाक बनेल आता अनसोट पाण्याचा बनेल. आणि संगसंग टी टेबल आणि हे जे कम्प्युटरचं टेबल आहे ते मी पुसलेले आणि फरशी वगैरे सकाळी मी लवकरच पुसलेले आहे. आणि रिमझिम पाऊस सुरूच आहे, सगळीकडे वल्लावा, सगळीकडे चिखल असं झालेलं आहे आता वातावरण. तर असो, इकडे टी टेबल वगैरे सगळं पुसलं, सोफा सेटचे जे कवर आहेत ते व्यवस्थित केले, खिडकी मी उघडलेली आहे कारण यावेळी खूप छान अशी गार हवा येत असते, खूप छान वाटतं. तर आता आलेली मी किचनमध्ये, हंडा इथंच ठेवलेला आहे मी. आणि इकडं कुकरला मी डाळ लावलेली आहे, म्हणजे वरण बनणार आहे त्यासाठी डाळ लावली, डाळ शिजलेली आहे इकडं. तर अगोदर मी वरणाची तयारी करून घेते आणि याच कुकरमध्ये मी भात बनवत ठेवते. म्हणजे पूजेला मला आज थोडासा वेळ जास्त लागणार आहे, त्यामुळे मी विचार केला की अगोदर स्वयंपाक करायचा, पूजेला थोडासा लेट झाला काही हरकत नाही. तर अगोदर मी स्वयंपाक करणार आहे, फक्त चपाती बनवायची मी ठेवणार आहे, बाकीचा पूर्ण स्वयंपाक बनेल. जे आता वरण भात खीर जे हे बनणार आहे ते अगोदर मी बनवून घेणार, मग निवांत नंतर देवपूजा मी करून घेते. मग त्यानंतर जे आहे ना सुहासिनीला मी टायमिंग दिलेला आहे 1 ते 1:30चं, म्हणजे 1:30 वाजेपर्यंत सगळेजण या, तोपर्यंत मला पूर्ण पूजा स्वयंपाक सगळं कंप्लीट करायचं आहे. मग सुहासिनी आल्यानंतर मग त्यांची पाय धुणं, पूजा करणं हे सगळं चालणार आहे, म्हणून मी अगोदर किचनपासनं फ्री होते. तर इकडं अगोदर मी डाळ लावत आहे. मी अगोदर म्हणले की वरणासाठी डाळ शिजलेली आहे, पण नाही, मी अगोदर स्वयंपाक बनवला, जसं वरण भात पूर्ण स्वयंपाक बनलेला आहे ते सगळं मी उचलून ठेवलेलं आहे साईडला. आणि इथं परत स्वयंपाक बनत आहे. म्हणजे सणावार असो किंवा काही असो, 2 वेळा स्वयंपाक बनत असतो, कारण सगळे पुरुष मंडळी किती वेळ उपाशी राहणार ह्या हिशोबानं अगोदर मी त्यांचं सगळ्यांचं आवरलेलं आहे. नंतर मलाही कुठे डिस्टर्ब करणार नाही एक वेळा जेवण झाल्यानंतर. आणि कसं आहे, आज लेट होणारच आहे, कारण सगळ्यांना सांगणं, परत आपली घरची कामं, देवपूजेलाही वेळ लागणार, परत लक्ष्मीमातेची पूजा, कथा, आरती हे करायला वेळ लागेल, तोपर्यंत बसणार नाहीत. आणि बाबा वगैरे नाश्ता वगैरे बाबा खात नाहीत, त्यामुळे मी नाश्ताही बनवला आणि पूर्ण स्वयंपाकच बनलेला आहे आणि बाकीच्यांचं जेवण पण झालेलं आहे. दूध पण आलेले, तोपर्यंत मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे. आणि आजकाल गाईचं दूध येत आहे, म्हणजे ते भैया म्हणत होते की म्हैस दूध देतच नाही, गाईचं दूध येत आहे. आणि गाईचं दूध कसं छान असतं, पण थोडंसं पातळ असतं, <laughs> म्हणजे बरकं जात नाही. आता खिरीला वगैरे लागणार आहे मला, तर असं दूध गरम करायला ठेवलं. आणि किराणा पण जे लागतो ते दिनेशला मी सांगितलेलं आहे आणण्यासाठी, म्हणजे गव्हाचं पीठ व्यवस्थित आलेलं नाही आहे, त्यामध्ये मिक्स करण्यासाठी मी थोडंसं सुपर पीठ मागवलेलं होतं, पण आता ते पण मी त्यामध्ये टाकणार नाही आहे. मी गव्हाचं पीठच आणायला लावलेलं आहे, जे फॉर्च्यूनचं असतं ना, छान असतं हे पीठ, ते मिक्स करूनच मी चपात्या बनवणार आहे. तिकडं पाण्यात चिंच टाकून ठेवलेले आहे, या पाण्याला उकळील तोपर्यंत डाळ पण शिजलेले आहे, तर एका वेगळ्या भांड्यात मी काढून घेते. आणि हे कुकर धुवून याच कुकरमध्ये मी भात पण बनवत ठेवते. म्हणजे स्वयंपाक अगोदर करून घेतले की मग निवांत मी देवपूजा करणार आहे. आज पूजेला आरामात मला 2 तास तरी लागणार आहेत. तर इकडे डाळ मी वेगळ्या भांड्यात काढून ठेवली, कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकून मी गरम करायला ठेवलेलं आहे. म्हणजे गरम पाणी टाकून मी डाळ घाटून ठेवते रवीनं, मग त्यानंतर जे आहे ना भात लावणार आहे आणि खिरीची संगसंग तयारी करणार आहे. खीर कशाची बनवणार आहे तर शेवायची खीर बनवणार आहे. दुधात टाकून छान बनते ही खीर. आपण तांदळाची बनवू शकता, जे तुमच्याकडे आहे ते. म्हणजे आज खिरीचाच मान असतो, खीर ही बनवली जाते. तिकडं मसाला डब्यामधले मसाले पण संपलेले, जसं हळदी पावडर, लाल मिरची पावडर, ते पण मी संग संग काढून घेत आहे. म्हणजे छोटी मोठी कामं अशी होऊन जातात, यामध्येच आपला वेळ जास्त जातो. तिकडं लाल मिरची पावडर मी जास्त प्रमाणातच काढून ठेवलेले आहे, म्हणजे 2 डबे भरून, कारण छोटे वाटे आहेत ना त्यामुळे. तिकडे जे मला मोठे भांडे पाहिजे आहेत ते मी काढून घेत आहे. म्हणजे सगळे भांडे मी इथं ठेवलेले आहेत किचन काउंटच्या खालच्या साईडला. आणि हळद पण मी काढून घेतलेले आहे. आणि इकडे तोपर्यंत पाणी गरम झालेले, तर अगोदर मी डाळ घोटून ठेवते. तर व्हिडिओला तर सुरुवात झालेलीच आहे, तर एकच म्हणेन, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईबही जरूर करा. आणि हो, लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते, तर प्लीज व्हिडिओला लाईक जरूर करा. आणि इकडे डाळीमध्ये सगळे मसाले टाकले आणि रवीने डाळ घोटून घेतली, थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे. आणि हो, लक्ष्मी मातेचं उद्यापन कशा पद्धतीने केलं पूर्ण मी याच व्हिडिओ दाखवेन, तर व्हिडिओ खूप मोठा होत आहे म्हणून या व्हिडिओला मी 2 भागात डिवाईड केलेला आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर बघा मी वैभव लक्ष्मी मातेचं उद्यापन कशा पद्धतीने केलं, सुहासनीची पूजा कशा पद्धतीने केली आणि दररोजची देवपूजा कशा पद्धतीने केली जरूर बघा. तर इकडं सगळे मसाले टाकून मी डाळ घोटून घेतलेली आहे आणि चिंचेचे पाणी खूप गरम आहे, तर गार होण्यासाठी ठेवले थोडा वेळ. तोपर्यंत मी भात बनवत ठेवते. म्हणजे संग संग ही सगळी कामं केली तर थोडंसं लवकर मी किचनपासून फ्री होते आणि दुसरी कामं करायला मला थोडासा वेळ जास्त भेटेल, कारण सुहासिनी येईपर्यंत मला सगळं आवरायचं आहे. म्हणजे 1 वाजेपर्यंत पूर्ण स्वयंपाक, देवपूजा सगळं मला कंप्लीट करायचं आहे. त्यामध्ये अधूनमधून छोटी मोठी आपली कामं असतातच, त्याला पण आपल्याला वेळ द्यायचा असतो. तर असो ताईंनो, बाय बाय, टेक केअर.